भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्यांच्या 134व्या जयंतीविषयी अभिवादन करून मी माझी एक कविता सादर करते. त्यांनी लिहिलेले संविधान आणि या संविधान विषयावरती मी माझी कविता सादर करते. कवितेचे शीर्षकच आहे संविधान. करून हक्क सारे दान, लोकहिताचं कल्याण. करून हक्क सारे दान, लोकहिताचं कल्याण. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. प्रखर सूर्यासारखी केली कायदा व्यवस्था, काळोखातील जगाला दावी उजेडाचा रस्ता. बुद्धी प्रत्येकाची येथे, अहो बुद्धी प्रत्येकाची येथे, तुम्ही गेलात दिपून. बुद्धी प्रत्येकाची येथे, तुम्ही गेलात दिपून. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. नव्हता मान सन्मान समस्त नारी जातीला, माझ्या भीमान बनवला राष्ट्रपती त्या महिलेला. हक्क माता बहिणीला, अहो हक्क माता बहिणीला, दिलं कायद्याचं वरदान. हक्क माता बहिणीला, दिलं कायद्याचं वरदान. बाबासाहेबांनी लिहिलं भारताचं संविधान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. ज्ञानाचा भव्य दिवा संविधानाचा ठेवा, सोन्याच्या प्रकाशाचा वाटा सर्वांनी घ्यावा. एकीसाठी भारताच्या, अहो एकीसाठी भारताच्या, केलं आयुष्याचं दान. एकीसाठी भारताच्या, केलं आयुष्याचं दान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. जगण्याची दिशा दिली तळागाळातील जनतेला, आणलं प्रगती पथावर माझ्या भारत देशाला अनमोल संविधान, अहो अनमोल संविधान, ग्रंथ राष्ट्राचा महान, अनमोल संविधान, ग्रंथ राष्ट्राचा महान. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान, बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान, करून हक्क सारे दान, लोकहिताचं कल्याण, करून हक्क सारे दान, लोकहिताचं कल्याण. बाबासाहेबांनी लिहिलंय भारताचं संविधान. जय भीम, धन्यवाद.